जास्त सॅड झालो होतो, काहीच कळत नव्हतं काय करायचं काय नाही.
मी दादाची आयडी खोलली ना तर व्हिडिओ गायब होते. आता मम्मी आनंद
हानन ना, मग आता जर गेला नाही तर वरती येऊन हानन.
चटका बिटका बसला हाताला काही झालं तर?
काही दे ना, आमच्या गल्लीत फायनली रोड होत. तर काही आज आहे ना, आरोहीची तब्येत अचानक खराब झाली होती.
Feel good, you look great, I like you.
Hey guys, welcome to our new vlog. And guys, रात्रीपासून ना आम्ही खूप जास्त सॅड होतो, कारण की आमचं जे इंस्टाग्रामचं मेन अकाउंट आहे ना ते सस्पेंड झालेलं आहे. आणि रात्री जसं आम्हाला हे कळालं की आमचं ID suspend झालेली आहे, खूप जास्त सॅड झालो होतो, काहीच कळत नव्हतं काय करायचं काय नाही. सर्व जे मेहनत केलेली होती, जे आपले कॉमेडी व्हिडिओज ज्याच्यावर येतात, जे आमची मेन ID होती, जे मेन बेस होता आमचा, तीच ID direct delete झाली होती. लॉग इनसुद्धा होत नव्हती, काहीच होत नव्हतं. खूप टेन्शन आलेलं होतं. आणि ऋषी तर बापरे एवढं जास्त टेन्शन घेतलं ना ऋषीने, रात्रभर तो झोपलेला नाही आहे. पूर्ण सारखं सारखं तो फोनच चेक करत होता की आली का ID, आली का ID, काही प्रॉब्लेम झाला का, ईमेल आला का, इंस्टाग्रामचा काही मेसेज आला का, सर्व बघितलं. बट फायनली आता गुड न्यूज आहे. सकाळ सकाळी आम्ही जेव्हा बघितलं, आम्ही स्क्रोल केलं आणि बघितलं तेव्हा कळालं की आपली इंस्टाग्रामची ID परत आलेली आहे. सस्पेंड झाली होती, त्याचं रिझन आम्हाला अजून पण नाही माहिती. ती चेकिंग वगैरे झाली आणि काहीच इश्यू नाही आहे ID मध्ये, म्हणून इंस्टाग्रामने आम्हाला ID return करून दिली. ॲक्च्युली झालं कसं होतं की कालच दुपारी विचार केला होता की उद्या आम्ही खूप छान छान व्हिडिओ शूट करू, खूप मस्त व्हिडिओज काढायचे आपल्याला. आणि रात्री जेव्हा कळालं ना की ID deactivate झाली, सस्पेंड झाली, तेव्हा खूप जास्त सॅड झालो होतो. मीन्स एवढे सारे व्हिडिओज होते आपले, कॉमेडी व्हिडिओज जे खूप साऱ्या लोकांना आवडत होते, तुम्हाला सर्वांना कॉमेडी व्हिडिओज सर्वात जास्त आवडत होते आणि तीच ID deactivate झाली, खूप जास्त सॅड झालो होतो. पण आता ID finally आलेली आहे, तर आता मला आहे ना तयार व्हायचं आहे, कारण की आज आम्हाला खूप सारे शूट करायचे कॉमेडी व्हिडिओज आणि खूप भारी भारी शूट करणार आहेत आम्ही. आम्ही कालच देवाकडे प्रे करत होतो, जर आमची ID return आली तर आम्ही खूप छान छान शूट करू, खूप जास्त हसवू लोकांना आणि खूप मेहनत घेऊ. हर्षद, ID delete झाली, तू कधी बघितलं होतं?
हा, मी सकाळी बघितलं होतं.
मग काय वाटलं तुला?
मला वाटलं दादांनी नवीन आयडी खोलली, नंतर मी ना तुझी स्टोरी बघितली ना तर ते सस्पेंड आलं होतं. मग मी दादाची आयडी खोलली ना तर व्हिडिओ गायब होते.
हा, पण कळालं का तुला माझ्या स्टोरी बघून झालं काय?
हा, कळालं होतं ना.
हा का, मग काय केलं तू?
मग मी मम्मी पप्पाला सांगितलं.
हो का, तूच बघितलं होतं का पहिले?
हो, नाही, मम्मीने मला ते सांगितलं दादानी नवीन आयडी खोलली.
हा.
मग मी ना त्या लिंकवर टॅप केला ना तर ती नवीन होती ना, तर मग मी त्याची स्टोरी बघितली तेव्हा कळालं.
हो का, कधी बघितलं?
मी बघितलं होतं सगळ्याच्या. मी उठल्यावर बघितलं ना, मी म्हणलं हे ऋषीने असं का बरं टाकलंय आयडीचं?
हा,
मग मी ते त्याची पहिली जुनी आयडी हे केली तर येईनच नाही.
आम्हाला रात्री कळालं, आम्हाला रात्री झोपच नाही, एवढं टेन्शन आलं होतं ना, म्हटलं गेली आता ID.
मी नुसतं म्हणलं माहितीये का पप्पाला नुसतं म्हणलं की ऋषीची आयडी डिलीट झाली, पप्पा लगे असे उठले लगे म्हणे त्याला उठव म्हणे खाली, मला लय कसं तरी वाटतं म्हणे.
काय
पप्पाने इतक्या वेळ पाहिलं लगे.
आम्ही इतक्या वेळेस ती आयडी स्क्रोल केली, याला फोन कर त्याला फोन कर, एवढा प्रयत्न केला. पण ऋषीला म्हटलं मला असं मधून वाटतंय की उद्यापर्यंत आपली आयडी परत येते म्हटलं, काहीच टेन्शन नाही.
मी तरी पप्पाला उठल्यावर म्हंटले ना की आपली आयडी येऊन जाईल, तुम्ही टेन्शन ना घेऊ. पप्पा म्हणे
मग तुम्ही उठले तोपर्यंत पण नव्हती आली का?
नाही.
रात्री ऋषीने किती 2ला 4ला ट्राय केली.
कधी आली माहिती का? पप्पा खाली गेले का ऋषीला विचारलं तेव्हा 5 मिनिटांनाच आधी आली ती.
नाही, त्याच्या आधी झालेली. त्याच्या आधी आम्ही जस्ट बघितली आणि मग एवढे खुश झाले ना, म्हटलं आली बाबा फायनली आयडी.
चहा पण नको म्हणे मला, लगे आज काहीच गोड लागा म्हणे मला.
आणि पप्पाला वाटलं आता दादाची मेहनत वाया गेली.
पप्पा म्हणे जाई माझ्या लेकरांनी एवढी मेहनत केली, तुला काय म्हणे, तुला नुसतं खायचंच पडतं. मी म्हणलं मग काय ना पिणं सोडतात काय आता.
पण आली, फायनली आली. अर्जुन आहे ना पळतय, कारण की आई त्याला आहे ना चांगला रागवताय. त्यांनी माचीच्या काड्या आहे ना वाया घालून ठेवल्या आणि आंघोळ पण नाही केली आणि पाणी सुद्धा तापवलं नाही. चल हो खाली, मम्मीने पाणी नेलंय तुला.
पहिला आता मम्मी आनंद.
हानन ना मग आता जर गेला नाही तर वरती येऊन हानन, त्याच्यापेक्षा खाली जाय आणि मग मार खाय. चल. एका पोराला सकाळ सकाळी शिव्या बसल्या ना भाऊ, मम्मी हानन म्हणे. पळ आंघोळीला डायरेक्ट पळ. लगे असे नाटक करते, एवढा घाबरतोय जसा.
माचीच्या गाड्या कोणी नाश केल्या?
मी मी
हा का तुला काय अक्कल नाही का? चटका बिटका बसला हाताला काही झालं तर? माचीच्या काड्यात खेळत असतं लहान पोरं.
मग
उतर खाली. माचीच्या काड्यात खेळत असते सांग, तू विचार कर तुझ्या याला.
ब्लॉग मध्ये सांगा गाईज कमेंट करून, असे छोट्या पोरांनी माचीच्या काळात खेळायसाठी यूज करायचं असतो का?
आणि त्याचे दुष्परिणाम काय होतं ते पण.
आंघोळ कर. तर आता मी बनवते अंडा आमलेट. त्यासाठी मी टमाटर, कांदा, शिमला मिरची कापून घेतलेली आहे. आणि मला ना आज अंडा आमलेट खायची लय मन होत होतं, म्हणून आता अंडा आमलेट बनवते. आणि इकडे ना तूप होतंय, तर ते तुपाचा आहे ना एवढा वेगळा वास येतोय ना, मला तर बिलकुल आवडत नाही तो वास. तर मी खाली आमलेट केला आणि त्याच्यावरती पोळी टाकून दिली. आता आहे ना डायरेक्ट ते दोघं पण पलटायचं, म्हणजे दोघं ॲट ए टाइम गरम होऊन जातील. तर आता आहे ना अंडा आमलेट तयार आहे. आम्ही पोळी सोबतच अटॅच केलंय त्याला, मस्त लागतंय. आता हर्षदला काय माहिती लागतं.
तू खाल्लं?
आ हा मग उभं राहिलं राहिलं मी इथं साईडचं सर्व खाल्लं.
तू खाल्लं?
चांगलं आहे का?
खरं ना?
तर आता ऋषी जागून आलेला आहे. तर आता ऋषी
जागून म्हणजे रात्रभर जागलेलाच होतो, उठून आलोय आता.
मग तेच तर म्हणलं ना, जागून आलेला आहे.
झोपच येत नव्हते बाबा. मी 2ला उठलो, 4ला उठलो, म्हणजे 3-4 वेळेस उठलो मी. आयडी चेक करायचो, नो युजर फाउंड, परत झोपून राहायचो, परत उठायचं थोड्या वेळाने, नो युजर फाउंड, झोपून राहायचो, परत उठायचो.
सकाळी किती भारी वाटलं, पण जेव्हा कळालं की आयडी आली.
हा, पण मग नंतर मग मी एकदा फोन हातात घेतला आणि मग मी रिफ्रेश केलं, लगेच अकाउंट आलं. मग मी गेलो, आरेल दाखवलं, मग आरोही बी खुश, आलं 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 अशी ओरडायला लागली, लगे नाचायला लागली. आणि मग डायरेक्ट जीवात जीव आला. आणि वरती मम्मी पप्पाला त्यांना पण टेन्शन आलं होतं. पप्पांनी पण लय टेन्शन घेतलं होतं. पप्पा आणि त्याची मेहनत पूर्ण वाया गेली म्हणे 3 वर्षाची. बट सगळ्यांचं प्रेम होतं, सपोर्ट होतं, त्याच्यामुळे ती आयडी परत आली. आणि लवकरच आता आम्ही व्हिडिओ टाकायला चालू करतोय त्या आयडीला. म्हणजे थोडं इनॅक्टिव्ह पण होतं मी त्या आयडीला. आता जवळजवळ 1 वीक झाला, त्यापूर्वी मी व्हिडिओ टाकला होता. आज परत शूट करायचंय. थोडं लेट उठलो, आता 12 वाजले तेव्हा उठलो. त्याचं रिझन असे 12च वाजले ना, मला ती घड्याळ कळत.
हो, 12च वाजलेले.
हा, तर 12 वाजले आणि आता जरा उठ फ्रेश होतो पहिले, मग जेवण करायचंय. मग हर्षद पण आहे आज घरी, हर्षदच्या सुट्ट्या चालू आहे, तर व्हिडिओ शूट वगैरे करून घेतो. आणि म्हणजे आपली जेव्हा मेहनत अशी झिरो होती, हा वर्स्ट एक्सपिरियन्स असतो डायरेक्ट. इतकं ब्लाइंड वाटतं माणसाला, सगळी अशी दुनिया घुमल्यासारखं होतं, असं असं चक्र येत होतं मला, असं असं काहीच कळत नव्हतं लगे. मी तरी यूट्यूबवर भरपूर बघितलं काय करायचं सस्पेंड झाल्यावर असं तसं, बट यूट्यूबवर कोणी काही खरंच सांगत नव्हतं. अर्ध्या गोष्टीचे काही खोट्या लोक म्हणतात की 1 मिनिटात आली, 2 मिनिटात आली. बट एका क्रिएटरचा व्हिडिओ पाहिला, त्यांनी सांगितलं होतं 24 घंट्याच्या आत, म्हणजे 24 किंवा 48 घंट्याच्या आत इंस्टाग्रामकडून मेसेज येतो. जर खरंच आपल्या आयडीला काही प्रॉब्लेम नसेल तरच आयडी येते, आणि जर तुम्ही कम्युनिटी गाईडलाईन फॉलो नसेल केल्या तर मग डायरेक्ट आयडी जाते. त्याच्यासाठी कधीच बॅड कमेंट करायच्या नाही, परत काही तसे वेगवेगळे विचित्र व्हिडिओ बनवायचे नाही. ह्या अशा गोष्टीमुळे आयडीला प्रॉब्लेम येत असतो. बट आपलं तसं काहीच नव्हतं, सो आपली आयडी परत आली.
तर आता ऋषीची पण आंघोळ झालेली आणि ऋषीसाठी ना मस्तपैकी आमलेट आणि पोळी केलेली आहे. आता खाऊन सांगत झाली, फक्त खाल्ली पण नाही.
भारी आहे,
हा
चांगली आहे.
गरम आहे ना?
मिरची तुला माहिती आहे, मिरची आवडत नाही मला,
हा खा ना.
तो खातोय.
अरे गोड गोड लागत होता. मग ते आमच्या ह्याच्यात बिलकुल काही जास्त मिरची नव्हती टाकली ना, चवच नव्हत लागत. मग आता मी व्हिडिओ काढायचे होते ना, त्यामुळे साडी वेअर केलेली. आता फक्त मेकअप करायचा आहे, कारण की किती पण सिम्पल असलं ना आपला शूट, जरा मला सिम्पलच करायचं असलं ना तरी सुद्धा थोडंफार टचअप तर लागतंच, नाहीतर मग ब्लॅक सर्कल्स किंवा मग ब्लॅक हेड्स वगैरे सर्व सर्व दिसतं. त्यामुळे थोडाफार मेकअप मी करत असते. आणि मला काय तर एवढी बुचकी लागली ना, थांबतच नाही.
ऋषी चलो, मी झाले तयार,
चला
पण हर्षद नाही ना.
एकमेकाच्या टेक घेऊ ना. स्कूबी पण किती मस्त झोपली.
हा हे बघा, या साईडला स्कूबी किती मस्त झोपली. कशी बघती बघ ना, मी बोलते तर हालत पण नाही जागची, लय गार झोपले ती वाटतं तिला थंडी वाजते रे तिला.
बिचाराला थंडी वाजली. पॅन्ट टाकतो तिच्या अंगावर माझे.
तिच्या अंगावर टाकलं ना ती तिथून निघून दुसरीकडे जाईल.
बस बाई बस. आमच्या गल्लीत फायनली रोड होतोय. आमच्या गल्लीत आता रोडचं काम चालू आहे आणि JCB पण आलंय. म्हणजे जवळजवळ आहे ना इथं 15-20 वर्षापासून रोड नव्हता, काही डेव्हलपमेंट नव्हती जसं आम्ही राहायला आलो. फायनली आता रोड होतोय आपल्या गल्लीत, किती भारी वाटतंय. म्हणजे आपली गाडी पण येईल, म्हणजे प्रॉब्लेमच नाही. रोड झाला की सगळ्या सोयी सुविधा ऑटोमॅटिक येतं, मार्केटला डिमांड येतं. रोड आला की डेव्हलपमेंट येतं.
इथं आम्ही ओटा बनवला होता ना, तो पण काढून टाकलाय, सर्व सर्व निघतंय.
हर्षद आलाय, कसं येतोय डोल्यात?
डुलत डालत तिकडं पाहत तिकडं पाहत येतोय.
हा जवळजवळ सिमेंटचा रोड येईल तिथं.
स्कूबीला पूर्ण घरात सोडला आणि ती इथे येऊन बसली भामटी. इथे शांत वाटते ना तिला, घाबरत पण नाही म्हणून ती इथे येऊन बसली. पिल्लू चल घरात जा. स्कूबी चल चल इकडे चल. तर आम्ही व्हिडिओज वगैरे काढले. त्यानंतर आमच्या सोसायटीतलं काम चालू होतं ना, तर इतका आवाज येत होता ना त्या जेसीबीचा. आता झालंय वाटतंय ना, आता काम झालंय.
आता प्लेन केला पूर्ण रोड.
मी दाखवते एकदा, मीच बघितलं नाही, मी बेडरूम मध्ये होते ना, माझं लक्षच नाही. पूर्ण प्लेन केलंय आता, पण त्याच्यावर आता काय टाकतील, डायरेक्ट सिमेंट टाकतील.
आता काय माहिती कधी होईल ते आता बाकीचं काम.
लवकर करायला पाहिजे, म्हणजे लवकर मस्तपैकी रोड तयार होईल, म्हणजे पावसाळ्याच्या आधी तरी झालं पाहिजे ऍटलीस्ट.
पहिले आपल्या गल्लीतलाच रोड होईल, आपला किंवा मागचा पहिले होईल. नाही आपला होईल पहिले, मग मागचा होईल, मग बाहेरचे करतील. कारण बाहेरचे पहिले केले तर लोकांना जायला त्याला प्रॉब्लेम होतो ना.
बरं होईल.
पहिले गल्लीतले करता.
हर्षद ना भंडाऱ्यात गेला होता ना, तर तिथून घेऊन पण आलाय सोबत.
तुला पण खायचंय मग?
नाही, तुला देतोय.
मग बट्टी नाही आणली का रे?
एवढंच होत.
वरण भातच होता.
खरंच घेऊन आला. मला वाटलं माझ्या करतो काय, भंडाऱ्याचं जेवण खरंच घेऊन आला. जरा खा.
त्याच्या मित्रांनी आणलं पण त्याने पण आणलाय ना.
कधी खाऊन घेतो मी, तर मला लय लागली भूक.
मॅगी करायची होती ना.
कमी कर ना मग.
बरं, तर आता या ठिकाणी मी मॅगी बनवलेली आहे. आणि यार ही 2 मिनिटात बनणारी मॅगी ना, 2 मिनिटात तर कधीच बनत नाही, 10 मिनिटाच्या वरती याला टाइम लागतो. कशी झाली मॅगी?
मस्त आहे, तरी पण तुला माझ्यासारखी नाही जमणार. मी मास्टर शेफ आहे.
कशी झाली हर्षद?
बस झाले.
हे चिडली रे, चिडली लगेच.
हा ना, मास्टर शेफ आणि सूप आहे, कधी तर करून खाऊ घालत नाही.
अरे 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 चिडली. हा मागच्या वेळेस तुला मटर ते नव्हते काढून दिले.
फक्त तिच्यात काय टाकलं, मटर टाकले होते, गाजर पण मीच कापून दिले होते तुला.
छान आहे, छान आहे, माझ्यापेक्षा पण छान आहे.
तर काही आज आहे ना आरोहीची तब्येत अचानक खराब झाली होती आणि मी झोपलेलो होतो, तर मला पण उठवलं त्यांनी आणि स्वतः येऊन झोपली. मी वरती गेलो होतो मग थोड्या वेळ, तेव्हा ती इथं आलेली झोपायला आणि तिला बरं नाही. काय झालंय का तुला?
आणि ऋषीने ना मला मस्तपैकी गोळ्या पण आणून दिलेल्या.
ए मस्तपैकी गोळ्या. आता ते दाताची क्लिप दुखतीये सांगती, कधी सर्दी झाली आहे सांगती, ताप आलाय सांगती. एक्झॅक्टली झालं काय?
अरे काय सर्दी ते झालेली आहे आणि त्यातल्या त्यात ते दात बत्तीशी पूर्ण दुखती ना, त्याच्यामुळे असं शांतच बसत
जाऊ दे, आपण उद्या जाऊ आणि ती क्लिपच काढून टाकू, जाऊ दे.
नको.
सिम्पल.
डिल्ले झाले दात, आता पडतील ते. नाही गो.
त्याला लय लाग फोन यायला, तुम्हाला समजत नाही तसं.
कोणाला काय समजत नाही.
आणि ऋषीने ना आता जोरात फोन खाली पाडला, म्हणजे चुकून पडला त्याच्याकडून, पण तो पडतच राहतो कितीतरी वेळेस. आणि आम्ही खाली झोपलो होतो ना, तितके त्यांचे जेवण पण चालू झालेत. हर्षदने ना स्कूबीला मस्तपैकी तो झोपी घातलेलं आहे, इतकी मस्त झोपली ना ती.
कशी वरडती.
त्याला कशी हात वरती. हर्षद तू हातला, तू हातला, तुम्हाला नाही करत पप्पा.
कर तुम्हाला.
हर्षद कर.
स्कूबी.
आणि हात धरते पंजा धर.
चुक चुक चूर चुक.
हे बघ, हे बघ, हे बघ, कशी करते.
अरे
झोपे घाल तिला, झोपे घाल ना.
आले ले ले माझे बाबू, हे आले ले ले माझे बाबू, हे
असंच करायला शिकली बर का आता, ते तोंड ओपनच ठेवते, व्यायाम करते.
नको.
ए जांभळ देती ती, ए जांभळ देती आई.
अरे ती कसं जाऊ लागली.
स्कूबी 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 स्कूबी, हे बघ, हे
आता हर्षद तुला माग लागणार ती आता तू शरीत राहणार.
शेपटीला हात लावू का?
बघ, खायला करते बर का ते.
शेपटीला हात.
हर्षदने जर शेपूटला हात लावला लय भारी पडत.
अरे खायला करते ती हात, हे बघ ना, आग गेलाय लगे.
हर्षद तू तोंडात टाक बोट.
दात बघ ना तिचे कसे.
हर्षदला चावत नाही पण ते आहे.
आ, मालिश.
चावत नाही ती, फक्त बोट पकडते.
आ, नख मारती ती, नख मारती.
नका मारू नका.
तिच्या शेपटूला हात लावतो, शेपटूला हात लावतो.
आता मी लावतो, मी लावतो.
सोनाड्या सोनाड्या सोनाड्या, ऐ, ऐ, हा.
थांबा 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 थांबा, हर्षदची माझ्या बघ ना, हर्षदची माझ्या बघा.
हा, हा.
असं इथं मारायला तू लगेच करतो कोण मार.
थांब, तिला उभं कर.
कुछ धरती हर्षद हात.
माणसासारखंच करते हा, एकदम चतुरपणाला की जिकडं मारेल तिकडं.
पटकन लाव.
नका ना, तू सगळंच नका मारू नका. नको ना.
शेपूटला हात लावला
शेपूटले लाडाची तिची चपटी. ए, आली आली हर्षद.
कशी अशी वाढती लगी.
हा, जवळ जा ना थोडासा, इतक्या लांब का? जा, हात लाव, हात लाव.
ते भारी वागायला लागते.
बघते बघते न पळते बर का हर्षद.
माग हातला, माग माग माग.
बसून घेतलं ना बाबटीने आता.
लगे पाय ना, माग बघू लागली.
नजरच ठेवू लागली.
शेपूट बघ ना कशा आलो होतो. हर्षद इकडून गेला की इकडून येते ती तुझ्या अंगावर.
झोप बाई, झोप, चल झोप, चल झोप, झोपा झोपा.
ती खेळती त्याच्यासोबत मस्त. आज गरमी होते तिला काय.
त्या दिवशी किती भारी पॅक केलं तुम्ही तिला ते गोळ्या घेतल्या म्हणून तुला गरम राहिलं.
हा थंडी आहे.
कशी मान बाहेर काढली म्हणजे दुबट.
ए दुबुड्या
तर स्कूबीनी ना ती माशी नसती का उडणारी, ती धरली डायरेक्ट पळत येऊन. खाती काय तिला आता?
नाही खात नाही.
खात नाही.
हातात हाताखालीच ठेवलेली. हा हा म्हणजे सॉरी, हात पाय.
पायाखाली तिच्या.
दादा त्या दिवशी काय झालं, कॉक्रोच आला मग बाथरूम जवळ, मग स्कूबी त्याच्याकडं पळत गेली, मग त्याला ना दाबून ठेवलं, मग किती वेळ पर्यंत दाबून ठेवलं. मग मम्मीने ना ते ना कडे उघडून आहे ना तो कॉक्रोच बाहेर टाकला. स्कूबी गेली, त्या कॉक्रोचला वापस मध्ये घेऊन आली, मग वापस दाबलं, मग मम्मीने वापस टाकलं, मग वापस गेली, मग वापस मध्ये घेऊन आली. मग नंतर आहे ना काय केलं, वापस मम्मीने ना बाहेर सोडलं ना, नंतर वापस गेली आणि एवढं दरवाजा उघडा होता, असा जोर लावला आणि मध्ये तो दरवाजा खोलून आहे ना मध्ये घेऊन आली. मग मम्मी अशी चिडली, त्याच्यावर तो दरवाजाच लावून घेतला नंतर.
चपटी.
तर आता प्रवीण आणि आशिष आम्हाला सांगत होता की आपल्या शॉपच्या समोर थोडस लांब आहे ना ऍक्सिडेंट झाला. कुठे झाला? थोडस लांब म्हणलं.
गुरंडे हॉस्पिटल तिथे, निमाय हॉस्पिटल तिथं लय
नियम असतो समोर.
निमाई हॉस्पिटल समोर का?
ऍक्सिडेंट होत आहे राव. तिथं स्पीड ब्रेकर असणं खूप जास्त गरजेचं आहे. स्पीडला कंट्रोल नाही आहे तिथं. कसं आहे आणि कुठून काही
पहिले थोडे छोटे फार व्हायचे, आता जर जास्त झाला, मोठा झालाय ना. तर आता मी माझी night skin care routine follow करते. त्यानंतर आहे ना डायरेक्ट झोपून राहणार आहे, कारण की मी आता गोळ्या घेतल्या होत्या ना, त्यामुळे मला झोप येते. तर आपला व्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
You got it all on tap. I'm loving your vibe, always have your back. We